नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
बच्चू कडू येत्या निवडणुकीत नवनीत राणा यांना पाठिंबा देणार आहेत. त्यामुळे राणा यांनी बच्चू कडूंचा आभार मानले. ते म्हणाले, आमदार बच्चू कडू महायुती धर्म पाळावा. बच्चू कडू लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांना पाठिंबा देणार आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे एकमेव आमदार वेगळ्या वाटेवर आहे, कारण त्यांना प्रहारवर विजयी होणार याची शाश्वती नाही. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांना बच्चू कडू यांनी मदत केली तर बच्चू कडू यांना लोकसभा निवडणुकीत मदत करू. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये बच्चू कडू यांनी राजकारण केलं, त्याचे परिणाम होतील. बच्चू कडू यांनी आपले आमदार सांभाळले पाहिजे, असं राणा यांनी म्हटलंय.
असं आहे की बच्चू कडूंनी जी बोलले, मला असं वाटतं मी त्यांचे धन्यवाद मानेन की त्यांनी अशा प्रकारे ऑफर दिली. अनेक बावनकुळे साहेबांनी सुद्धा बोलले होते, त्यांचे मी धन्यवाद मानले होते. पण सगळ्यांना आपापला महायुती धर्म पाळावा लागेल. ज्या पद्धतीनं आपण महायुतीमध्ये सगळे काम करतो, आज भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, एकनाथजी शिंदे आहे, अजितदादा पवार आहे, आर पी आयचे रामदासजी आठवले आहे. रामदासजी आठवलेंनी जसं सांगितलं दोन दिवसाआधी की नवनीत राणाला माझा पाठिंबा आहे. अशा अनेक सगळ्यांना आपापला नैतिक जबाबदारी म्हणून पाठिंबा द्यावे लागेल, नैतिक जबाबदारी महाविकास आघाडीचा घटक बनावं लागेल. कारण खासदार नवनीत राणा युवासेना पक्षाच्या खासदार आहे आणि त्यांनी आमचे आम्ही देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे यांना आम्ही नेते मानतो आणि या आघाडीचं पालन कसं केलं पाहिजे ते वरच्यांना चांगलं ठाऊक आहे. मग योग्य वेळी मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब नवनीत राणांबद्दल योग्य निर्णय घेतील आणि पूर्ण ताकदीनं या महाविकास आघाडीचं पालन युवासेना पक्षाच्या वतीने सुद्धा पूर्ण राज्यामध्ये केलं जाईल, जिल्ह्यामध्ये केलं जाईल. जो महाविकास आघाडीचं पालन करल त्याला उद्या विधानसभेमध्ये सुद्धा अचलपूर असो तिथे सुद्धा ताकदीनं युवासेना पक्ष त्यांना सपोर्ट करेल. पण याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं जर राजकारण झालं तर आज जर खासदार नवनीत राणा खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे, एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू. कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच बच्चू कडू साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.